नाताळ सुट्टी, सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत यानिमित्त शिर्डीच्या श्री साईबाबा देवस्थानात आयोजित करण्यात आलेल्या Shirdi महोत्सवाच्या 9 दिवसांच्या काळात जवळपास 8 लाखांहून अधिक साई भक्तांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. या काळात दानपेटीच्या माध्यमातून, देणगी काउंटरद्वारे, PRO सशुल्क पासद्वारे, डेबिट क्रेडिट कार्ड, ऑनलाईन देणगी, चेक, DD आणि मनी ऑर्डरद्वारे रोख रक्कम तसंच सोने आणि चांदी अशा विविध माध्यमातून सुमारे 16,61,80,862 रुपयांची देणगी शिर्डीच्या श्री साईबाबा संस्थानाला प्राप्त झाली आहे. याविषयी माहिती देताना संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितलं.
नाताळच्या सुट्टीपासून तर 9 वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास 9 दिवसामध्ये 8 लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास 16 कोटी 61 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये 6 कोटी 12 लाख, देणगी काउंटरवर 3 कोटी 22 लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते 4 कोटी 65 लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून 1 कोटी 96 लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार 203 ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट 200 ग्रॅम वजनाचा, असं एकूण 800 ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि 14 किलोची चांदी प्राप्त झालेली आहे.